नमस्कार मित्रांनो, मी Shrikant, तुम्ही पाहतात Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अनुदानावर राज्यस्तरीय दोन दुधाळ गाई म्हैस वाटप योजना या योजनेबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. ही योजना जी आहे ते पशुसंवर्धन विभागाच्या महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत राबवली जात असते. मित्रांनो, याचसोबत बऱ्याचशा अशा ज्या काही योजना आहेत ज्या की पन्नास ते पंच्याहत्तर टक्के अनुदानावर, जसे की गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कुक्कुटपालन इत्यादी योजना या योजनेमार्फत पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जात असतात. तर याविषयी आज आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. पण मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के अनुदानावर राज्यस्तरीय दोन दुधाळ गाई म्हैस वाटप योजना बद्दल पूर्ण संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, यासाठी कोण कोण लाभ घेऊ शकते, या योजनेसाठी कोण कोण लाभ घेऊ शकते? सर्वप्रथम महिला बचत गटातील व्यक्ती या योजनेसाठी लाभ घेऊ शकतो. त्याचसोबत दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, त्याचसोबत अल्पभूधारक शेतकरी, परंतु एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंतचे भूधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. त्याचसोबत सुशिक्षित बेरोजगार, रोजगार स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले जे काही रोजगार आहेत ते सुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. प्रकल्पाची जी काही किंमत आहे ते किती आहे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रकल्पाची किंमत जी आहे ते दोन जनावरांसाठी एकूण रुपये जी काही आहे ते एक लाख चाळीस हजार ते एक लाख साठ हजार रुपये अशी जी काही योजना आहे, जी प्रकल्पाची किंमत आहे ती आहे. त्यामध्ये प्रति गाय रुपये सत्तर हजार रुपये याप्रमाणे, तसेच प्रति म्हैस ऐंशी हजार रुपये याप्रमाणे दिलेली आहे. आता यासाठी एकूण अनुदान किती आहे, यासाठी तुम्ही पाहू शकता अनुसूचित जातीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ते मिळणार आहे व त्यांना जी भरायची रक्कम आहे ते एकोणचाळीस हजार दोनशे बारा रुपये एवढी त्यांना अनुदान सोडून पंचवीस टक्के रक्कम जी आहे ती भरायची आहे. सर्वसाधारण जातीसाठी पन्नास टक्के अनुदान दिले जात आहे. त्याचसोबत त्यांना पन्नास टक्के रक्कम म्हणजेच अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पंचवीस रुपये एवढी रक्कम त्यांना भरावी लागणार आहे. व या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच यासाठी लागणारे कागदपत्रे जे आहेत ते आधार कार्ड, सात बारा, अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र, जातीचा दाखला अनुसूचित जाती जमातीसाठी, आठव उतारा, बँक पासबुक, झेरॉक्स इत्यादी डॉक्युमेंट जे आहेत ते लागत आहेत. त्याचसोबत या योजनेसाठी पात्र नसलेले जिल्हेसुद्धा आपण सांगणार आहे. या योजनेसाठी पात्र नसलेले जिल्हे मुंबई, मुंबई उपनगरे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर व अहमदनगर हे जिल्हे आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये कळवा. त्याचसोबत आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.